संत बाळूमामा, खंडोबा देवाचा अवतार, हे दुष्ट शक्तींविरुद्ध लढा देणारे आणि लोकांचे रक्षण करणारे संत म्हणून प्रसिद्ध आहेत. अकोळ या गावात जन्मलेले बाळूमामा लहानपणापासूनच दैवी गुणांनी युक्त होते. शेळ्या मेंढ्यांचे पालन करत त्यांनी लोककल्याण आणि दुष्ट प्रवृत्तींचा नाश करण्याचं कार्य केलं. अकोळ या पवित्र गावात जन्मलेले बाळूमामा लहानपणापासूनच अद्वितीय होते. त्यांच्या बालवयातच गावक्यांना त्यांचं दैवी स्वरूप जाणवलं. ते शेळ्या मेंढ्यांचे पालन करत असताना प्राण्यांवर अपार प्रेम करत आणि त्यांचं रक्षण करत. त्यांच्या सहवासात शेळ्या मेंढ्या सुरक्षित राहायच्या, जणू खंडोबा देवाची कृपा त्यांच्या प्रत्येक कार्यात असायची. संत बाळूमामा हे हलसिद्धनाथ आप्पांचे निस्सीम भक्त होते. त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक गुरु मुळे महाराज यांचं शिष्यत्व पत्करलं आणि आध्यात्मिक ज्ञान संपादन केलं. मुळे महाराजांनी बाळूमामांना दैवी कार्यासाठी सिद्ध केलं, ज्यामुळे त्यांनी समाजसेवा आणि भक्तांच्या दुःखांपासून मुक्तीचं कार्य सुरू केलं. संत बाळूमामा फक्त समाजासाठी प्रेमळ संत नव्हते, तर ते दुष्ट शक्तींविरुद्ध लढा देणारे दिव्य योद्धाही होते. गावात लागीर, जादूटोणा, करणी आणि पिशाच बाधा यामुळे त्रस्त असलेल्या लोकांना त्यांनी मदत केली. लोक जेव्हा कोणत्याही संकटात अडकत तेव्हा बाळूमामांच्या चरणी येत. बाळूमामा त्यांच्या भक्तीच्या आणि मंत्राच्या शक्तीने अशा वाईट गोष्टींचा नाश करत. अनेक वेळा त्यांनी करणी बाधेपासून पीडित लोकांना मुक्त केलं आणि गावक्यांच्या मनात शांतता आणि विश्वास जागवला. दुष्काळाच्या काळात शेळ्यामेंढ्यांसाठी चारा आणि पाणी मिळत नसल्यामुळे गावक्यांवर संकट आलं होतं. बाळूमामांनी खंडोबा देवाच्या चरणी प्रार्थना केली आणि खंडोबाच्या कृपेने त्यांनी गावक्यांना एका अज्ञात ठिकाणी हिरव्या गवताचं क्षेत्र आणि पाण्याचा झरा दाखवला. चतुर्भुज कार्य. बाळूमामांचं जीवन हे नुसतंच धार्मिक नव्हतं, तर सामाजिक समस्यांवर उपाय काढणारं होतं. त्यांनी एक दुष्ट शक्तींविरुद्ध लढा दिला. दोन गावक्यांना संकटांपासून वाचवलं. तीन शेळ्या मेंढ्यांची देखभाल केली. चार आध्यात्मिक मार्गदर्शन करत लोकांना सत्याचा आणि भक्तीचा मार्ग दाखवला. आजही संत बाळूमामांचा उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा होतो. त्यांच्या चमत्कारांच्या कथा आजही भक्तांच्या हृदयात जागृत आहेत. ते खंडोबा देवाचा अवतार होते आणि त्यांनी भक्तांना संरक्षण, सुख आणि शांती दिली. संत बाळूमामा शिकवतात की श्रद्धा, निस्वार्थ सेवा आणि दुष्ट शक्तींविरुद्ध धैर्य दाखवलं तर जीवनात कोणतंही संकट दूर करता येतं.
देवा तुला मी नतमस्तक.